नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, arogyasevk Bharti 2 महिन्यामध्ये या ठिकाणी होणार आहे, त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही तयारीला लागायची. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो. जर मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला या ठिकाणी यशस्वी व्हायचं असेल तर मित्रांनो हा जो 2 ते 3 महिन्याचा कालावधी आचारसंहितेचा आहे, तर ह्या कालावधीमध्ये मित्रांनो तुम्ही अभ्यास करणं, चांगल्या प्रकारे अभ्यास करणं गरजेचं असणार आहे. कारण की या काळामध्ये जे विद्यार्थी चांगल्या प्रकारे अभ्यास करतील तेच विद्यार्थी या ठिकाणी यशस्वी होतील. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आतापर्यंत जवळपास 5 ते 6 परीक्षा झाल्या. तलाठी असेल, त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आरोग्य विभागाच्या ग्रुप ड असेल, त्याच्यानंतर आरोग्य विभागाचे ग्रुप क असेल, त्याच्यानंतर जलसंपदा असेल, त्याच्यानंतर मित्रांनो वेगवेगळ्या विभागाच्या डिपार्टमेंटच्या परीक्षा या ठिकाणी झालेल्या आहेत. तर या परीक्षेमध्ये जर तुम्हाला यश मिळालेले नसेल तर मित्रांनो मग यावरून तुम्ही एक निष्कर्ष काढू शकता की आपला अभ्यासक्रम कुठेतरी कमी पडलेला आहे, आपण अभ्यास करण्यामध्ये थोडंसं कुठेतरी कमी पडलेलो आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही जर आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर मित्रांनो तुम्ही आजपासून चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजपासून जरी तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास जरी केला तर मित्रांनो 2 ते 3 महिन्यामध्ये तुम्हाला होणाऱ्या परीक्षेमध्ये जसे की पोलीस भरती असेल, त्याच्यानंतर आरोग्य विभागाची ग्रुप क, आरोग्य विभागाची ग्रुप क मध्ये आरोग्यसेवक 40%, 50% आरोग्य सेविका, त्याच्यानंतर मित्रांनो ग्रामसेवक भरती असेल, तर या परीक्षेमध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर चांगल्या प्रकारे अभ्यास करा. जे विद्यार्थी आरोग्यसेवक व पोलीस भरती या परीक्षेची तयारी करतात त्यांच्यासाठी गणित बुद्धिमत्तेचे क्लास या ठिकाणी चालू आहेत आपल्या याच्यावर आणि हे सर्व विद्यार्थ्यांसाठी फ्री असणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे 40% 50% लाईव्ह क्लास आपण या ठिकाणी घेणार आहोत, त्यामुळे आज रात्री 9 वाजता लाईव्ह तुम्हाला यायचं आहे आणि लाईव्हमध्ये आपण हे क्लास या ठिकाणी घेणार आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी आशा करतो तुम्ही सर्व लाईव्ह येणार आहोत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाईव्हमध्ये आपण महत्त्वाचे क्वेश्चन या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. त्यामुळे जवळपास मित्रांनो आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट सुद्धा आहे, आरोग्यसेवक पुरुष प्लेलिस्ट म्हणून, यामध्ये जवळपास 20व्या क्रमांकाचा व्हिडिओ आज रात्री या ठिकाणी लाईव्हवर असणार आहे, त्यामुळे तुम्ही लाईव्हवर या आणि महत्त्वाची गोष्ट मागचे व्हिडिओ पाहून घ्या, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला तुमचं स्वप्न साकार करायचं असेल तर आत्तापासून चांगल्या प्रकारे अभ्यास करा, 100% तुम्हाला यश मिळणार आहे. मित्रांनो हे 2 महिने जर तुम्ही चांगल्या प्रकारे जर अभ्यास करून जर घातले तर पुढचं तुमचं आयुष्य या ठिकाणी चांगलं असणार आहे. जे की लोक तुम्हाला नाव ठेवतात ह्या लोकांना सुद्धा एक चांगल्या प्रकारे उत्तर या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे आता सध्या शांततेच्या काळामध्ये कुठल्याही गोष्टीचं म्हणजे कोणी तुम्हाला टॉर्चर करत असेल किंवा कोणी तुम्हाला निगेटिव्हमध्ये बनवत असेल तर मित्रांनो त्याकडे दुर्लक्ष करा आणि आपला अभ्यास करा. मित्रांनो हेच लोक आज तुम्हाला निगेटिव्ह म्हणतील, उद्या यशस्वी झाल्याच्या नंतर मित्रांनो हेच लोक तुम्हाला चांगलं सुद्धा म्हणतील. त्यामुळे मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही कठीण परिस्थितीमध्ये असता त्यावेळेस तुम्ही एकले असता, परंतु ज्यावेळेस तुम्ही या जीवनामध्ये यशस्वी होता त्यावेळेस मित्रांनो हे जग किंवा हे सर्व परिवार किंवा सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत असतात. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या कठीण काळामध्ये तुम्ही स्वतःला सावरा आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे अभ्यास करा, 100% तुम्हाला यश मिळेल. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलवर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सर्व प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टसुद्धा पहा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर मित्रांनो तुम्हाला काही यामध्ये डाऊट असेल किंवा कुठल्या गोष्टीवर तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये जर अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. या ठिकाणी थांबतो मित्रांनो. आज रात्री भेटूयात पुन्हा रात्री 9 वाजता लाईव्ह. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय. आशा करतो मी सर्व लाईव्ह याल आणि महत्त्वाची गोष्ट आपल्या चॅनलची जी की लिंक आहे तर व्हिडिओ मित्रापर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. तर या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.